Hello friends, welcome to my channel Majhi journey vlog चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आम्ही आलो आहे आज माझी लहानी बहीण अनिताच्या घरी आणि ती राहते सुरतमध्ये. भैयाला सुट्टी होती तर आज अचानकच प्लॅन ठरला आणि रात्री आम्ही रात्रीच्या गाडीने इकडे आलो. माझ्या बहिणीच्या मुलाचा वाढदिवस आहे, नक्षचा बर्थडे आहे. चला भेटूया नक्षला. हॅलो कर बेटा, हाय कर, हाय. हा आहे नक्ष. आणि नक्ष बेटा, उद्या नक्षचा आहे बर्थडे, हो ना? हो. मग नक्षच्या बर्थडेला सर्वांनी यायचं. कोण कोण आलं नक्षच्या बर्थडेला? मामा, मावशी, मोठी मावशी आणि आणखी मोठी दीदी, माही दीदी, हां वंशू दीदी आणि अंको दीदी. ये. आणि ही आहे माझी बहीण अनिता. हाय. आणि काय बनवतीये? वरण भात, बटाट्याची चटणी. मग आता काय प्लॅन आहे?
आता जेवणाचा प्लॅन आहे.
जेवणानंतर जायचं आहे मार्केटला. आम्ही लाडाने पिंकी म्हणतो हा अनिताला. तर अनिता आम्हाला म्हणजे पिंकी आम्हाला घेऊन जाणार आहे त्यांच्या मार्केट दाखवायला. जेवणानंतर तिकडे जाण्याचा प्रोग्राम आहे. आता यांचा आराम चालू आहे. छोटे मामा झोपलेले आहेत आणि नंतर जेवण झाल्यावरती आपल्याला जायचं आहे. हे बघा यांचा दांगोळा चालू आहे. हे लेकरांचे असे भांडणं चालू आहे टॉईजवरून. नक्ष नाही रडू दे माही बेटा, देऊन टाका, देऊन टाका. चला. जेवण झाल्यावरती जायचं आहे आपल्याला मार्केटला. आज आम्ही गेलो होतो रविवार मार्केटला आणि मी तुम्हाला तिकडचं मार्केटचा व्हिडिओ दाखवणार होते, पण झाले असे की गर्दीमध्ये माझ्याकडून वंशिकाचा हात सुटला आणि तिला खूप शोधाशोध करावं लागली. त्या परेशानीमध्येच मग आम्ही घरी आलो.